स्वच्छता ही प्राचीन काळापासूनच भारताच्या संस्कृती आणि आध्यात्मिक जाणीवेच्या केंद्रस्थानी राहिल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी म्हटलंय. राष्ट्रपतींच्या हस्ते आज नवी दिल्लीत विज्ञान भवन इथे स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार चोवीस पंचवीसचं वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होत्या. स्वच्छ सर्वेक्षण हा एक यशस्वी प्रयोग सिद्ध झाला असून स्वच्छतेच्या या महायज्ञात स्वच्छता कर्मचाऱ्यांपासून नागरिकांपर्यंत सर्वांनी योगदान दिल्याचं त्या म्हणाल्या. आपल्या देशाच्या इतिहासात अयोध्या, उज्जैन, पाटलीपुत्र आणि हंपी या शहरांच्या भव्यतेबरोबरच स्वच्छतेचा उल्लेखही आवर्जून करण्यात आलाय असं त्यांनी सांगितलं. भारतात यावर्षी प्रयागराज इथे झालेला महाकुंभ मेळा म्हणजेच विश्व इतिहासातला सर्वात मोठा समागम सोहळा होता. या सोहळ्यादरम्यान आणि त्यानंतर या परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छता करण्यात आल्यामुळे महाकुंभ मेळ्यामध्ये स्वच्छता आणि श्रद्धा यांचा अद्भुत संगम बघायला मिळाला असं त्या म्हणाल्या. केंद्र सरकारनं दोन हजार चौदामध्ये गांधी जयंतीचं औचित्य साधून स्वच्छ भारत मिशनची सुरुवात केल्याचंही त्यांनी सांगितलं.
काल से ही हमारी सांस्कृतिक और आध्यात्मिक चेतना का आधार रहा है. अपने घरों को, उपासना स्थलों को तथा आसपास के परिवेश को स्वच्छता रखने की परंपरा हमारी जीवन शैली का अभिन्न अंग थी. गांधी जी स्वच्छता का धर्म, अध्यात्म और नागरिक जीवन की आधारशिला मानते थे. मैंने स्वच्छता से जुड़े कार्यों से ही जनसेवा की अपनी जीवन यात्रा शुरू की थी. नोटिफाइड एरिया काउंसिल के अध्यक्ष उपाध्यक्ष के रूप में मैं प्रतिदिन एक वार्ड से दूसरी वार्ड जाती थी, साफ सफाई के कार्य का देखती थी और सफाई मित्र सहित अन्य लोगों की सलाह भी लेती थी. हमारे सफाई मित्र हमारे राष्ट्रीय स्वच्छता अभियान के अग्रिम पंक्ति के योद्धा हैं.
हे राष्ट्रीय स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी स्वच्छता मित्र अथक परिश्रम करत असून त्यांच्या प्रयत्नांना सामाजिक संस्था, संबंधित मंत्रालयं, सामान्य नागरिक आणि विद्यार्थ्यांचा भरभरून प्रति प्रतिसाद मिळत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेला जीवनमूल्य म्हणून स्वीकारल्यास त्याचे लाभदायक आणि दूरगामी परिणाम होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वस्तूंचा कमीत कमी वापर, पुनर्वापर आणि पुनरुज्जीवन केल्यामुळे चक्रीय अर्थव्यवस्थेला चालना मिळते. कचऱ्यातून संपत्ती निर्माण करण्याच्या मोहिमेमुळे पर्यावरण आणि निसर्गाचा ऱ्हास होत नाही असं राष्ट्रपतींनी सांगितलं. या क्षेत्रात अनेक महिला उद्योजक स्टार्टअपच्या माध्यमातून उल्लेखनीय कार्य करत असल्याचे गौरवपूर्ण उद्गार त्यांनी काढले. शून्य कचरा संकल्पना, प्लॅस्टिक आणि ई कचरा कमी करणं, एकल वापराच्या प्लॅस्टिकला आपल्या जीवनातून हद्दपार करणं या सर्व गोष्टी भारताला लवकरच संपूर्णपणे स्वच्छ आणि निरामय राष्ट्र म्हणून उदयास येण्यासाठी पूरक ठरतील असं सांगून बहुआयामी आणि समग्र दृष्टिकोनातून सुरू असलेल्या स्वच्छ भारत मिशनला प्रत्येक भारतीयानं सक्रिय पाठिंबा द्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. केंद्र सरकारच्या सहकार धोरणाला देशात सर्व